बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नवरात्रोत्सवाच्या समारोपाला सावंतवाडी शहर आणि तालुक्यातील नवदुर्गांचं विसर्जन मोठ्या जल्लोषी वातावरणात पार पडलं. या निमित्तानं शहरातून काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुका भाविकांसाठी खास आकर्षण ठरल्या. या क्षणाचे साक्षीदार होत या विसर्जन मिरवणुकात आबालवृद्ध सहभागी झाले होते. या विसर्जन मिरवणुकांमधील देखाव्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज, भवानी माता, साईबाबा, गणपती यांचे हलते देखावे तसेच विविध पौराणिक देखावे लक्षवेधी ठरले. मिरवणुकीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक कलाविष्कारांनी रंग भरला होता. ढोल पथकांचा गगनभेदी आवाज, पारंपरिक फुगडी तसेच गरबा दांडियाच्या तालावर थिरकणारी पावलं विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरली. रात्री उशिरा शहरातील महत्त्वाच्या नवरात्रोत्सव मंडळांनी आपल्या नवदुर्गांना मोती तलावात निरोप दिला.
यात सावंतवाडी बाजारपेठ, माठेवाडा नवरात्रोत्सव मंडळ, ओंकार नवरात्रोत्सव मंडळ भटवाडी आणि रासाई नवरात्रोत्सव मंडळ जिमखाना येथील नवदुर्गांचं विसर्जन करण्यात आलं. शहरासोबतच ग्रामीण भागात देखील विसर्जन मिरवणुका लक्षवेधी ठरल्या. सर्वत्र मोठ्या उत्साहानं नवदुर्गांना निरोप देण्यात आला. देवीला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.